हां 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 बरं बरं बरं. आणि साहेब ते ते बघितलं का ते ह्याचं, अं, कोटवाळ्याचं प्रकरणचं? बरं बरं.
चला गजू, कुठला भैया न्यायचा आहे का सगळीच नेऊ? तो बारका काय छोटा घोणस हाताने धरतोय आणि भारतातला सर्वाधिक विषारी धरणारा गजून पाहुणा जेरबंद केला आणि त्याला घोणस धरायला नेतोय.
ही ही ती पण येतो. हां.
शिकवायचा आज त्याला मित्रांनो कशा प्रकारे हा साप करायचा. आणि मेजर पण आलोय सुट्टीला. मेजरला दांडगा नाद आहे सापांचा, मेजरला गजू लय नाद आहे. आणि बनेवाडी गाव येत आहे, तिथं कॉल आहे आणि कॉलवर घेऊन जातोय. तुझा आवडता साप आहे घोणस मामा. चल मेजर, तुम्ही येणार ना? चला मारा किक. ज्यावेळी बाहेरचे लोक आहेत ना, ज्यावेळी आपले ऑफर करतात, कशाला येऊन बसला एक नेलता घोणस मामा. हा चला चला, सावकाश या मामा, तुम्ही सावकाश या. तुम्ही इकडं आला ह्या जाळकांडात आहे काय? आणि आपण घोणस धरला ते घर पलीकडं आहे. आला असताय पुन्हा तर घरात आधीच धरला असा. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. बनेवाडी गाव येत आहे, पुन्हा घोणस आलेला आहे. आठ दिवस झाले घोणस घरामध्ये गेल्यामुळं तो रेस्क्यू केलेला होता आणि पुन्हा आलेला आहे. आणि माझ्यासोबत एक मित्र आलेला आहे. काय नाव भैया तुझं?
सुजल माने.
सुजल माने म्हणून आहे. तो घोणस मामाला आमचा अंग कापतोय थरथर, आणि ते घोणस मामा सहज मामा असल्यावाने उचलून घेतोय. मग त्याला आज त्याच्या पाहुणा गजो गावातलाच आहे, त्यानं सांगितलं सर त्याला न्या म्हणून. मेजर त्याला घेऊनच आलेत. मेजर या चला, बंदूक एक इकडे एक जरा, मी आधी साप धरणार आहे. ती तुझ्या आवडते. पोरग पाहुण्याचा आहे हो, धनाधन साप धरतोय गोनस, हाताने धरतोय. म्हणजे पाहुणा म्हटला गजू न्या जाऊ, आमचा पाहुणा आहे. शिकवायला नाही कसा साप धरायचा असतोय ते सांगा.
एक काम करता भैया, भैया तुम्ही सगळे जण आहे, त्याला हात लावणं चुकीचं आहे ना सापाला? सर्प मित्रांना पण लावणं चुकीचं आहे की नाही?
हम्म.
काय
धर की आमच्या
बंदूक काढतो ही धरा मग पहिला धरतो आणि मग हँडलर धरून दे.
बंदूक झाली झाली बंदूक पाहिजे.
साधा जर हात पुढं करा मेजर सर, हात हात पुढं इकडे इकडे.
पाण्या अजून वैरण आणायचंय.
घोणस मामा सरळ हातात.
हा हा
इकडे इकडे घाला की वाटत मागणं.
दिसले का? दिसते ना? दिसते की, दिसते की दुसरं घालून बसलेलं
काय बसते ना दिसत नाही.
बुडके नाही बघा बरोबर.
बरोबर बुडक्यात आहे. आणि नाही या आमच्यात होतं तीन दिवस होता. तीन दिवस हा तीन दिवस
तीन दिवस बैल बांधा आली परवा दिवशी.
एवढा आत कसं काय बघितलं?
इथं बसलेलं
अहो, ह्याच्यावर झोपले होते, मी बैल बांधायला आलतो इथं.
बाहेर बाहेर
लय उशीर झाला हो याला.
श्रद्धा
गावले ते?
भैया रे कुठं आहे तो? स्टिकनं काढ काढ सगळं सगळं.
मला जमत
घोणस पकडताय ना तुम्ही?
हा
आणि मग जमत कसं नाही?
दना दन धरतोयस, कडच काढ, क्लीन कर. इकडं स्टिक वाढव. अरे ह्यात गेला म्हणजे हुडकायचं कुठं, अख्खी बनेवाडी लावायला लागेल. कडच काढ घाल. कुठं शेपटी आहे बघ. आणि बाबा एकटाच आहे का बघ. मजनू नेल्यामुळे तो नाराज आहे.
नाही
हे लय मोठा आहे राव.
आई चिपटी तुमच्याकडे
हा थांब, त्याला मैदानात घेऊया आला तो.
आवाज काढ नाही.
हा हा आवाज गाणंच म्हणेल. भैया काय झालंय ग? कशांतर त्याच्यावर हल्ला केलाय का बाळा?
मुंगास मुंगास होतं.
मुंगसानं हल्ला केलाय.
मुंगास होतं तिथे.
मुंगाच होतं
हा
मुंगास होतं तिथे.
आणि तीन दिवस आले इथे जाई.
तीन दिवस झाले त्याच्या भीतीनं. आणि भाई मित्रांनो हा घोणस आहे तो रसल वायपर, जो की हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. चला मैदानात घेऊया का भैया याला, सप्पाई जागेला कुठं तर आणि पॅक करूया. काय हसालायस? चला मैदानात चला भैया.
तिकडे घ्या, तिकडे पलीकडे.
कुठं घेऊया?
ते तिकडे घ्या कुठं.
पैसा घेऊया मैदानात. हो भैया.
त्याला काहीतरी पॅकिंगला आणा भैया. असा होता साप पकडणं सेफली. आपण जगलो तर दहा साप वाचतील. आपण नाही मेलो साप धरून हातानं. मी पण तुझ्या हातानंच धरत होतो भैया. अबदारी धरला सेफली, कुठं जायची भानगडच नाही ना, सगळी कॉईल सहितच धरला. तुझ्या आलं लक्षात? कुणी अजगर मुन्याला पकडायचा प्रयत्न करणं फार चुकीचं आहे ना, घोणसच होते.
काय गोनच गावली काय?
त्या आठ दिवसा मागे ते सागरच्या घरात होती, ती धरून ही असता
काय ठीक आहे का नाही?
ए राहुल, टिक्का आणलास काय?
एकदा मागे त्यांना.
ठिक्का आणा,
नाही टिक्का.
चांगला ठिक्का घेऊन या आणि दोन विटा आणा.
लय गोनच लय झाले ना आपल्याला. लय वाईट होतं.
ते लाव भैया इथं स्ट्रॅप.
होय तर टिक्का चांगला नाही.
कसं असतंय माहित आहे का घोणस सापांचं भैया, लय वाईट आहे. हा ते का बरोबर आहे. तशा पद्धतीने ट्रॅप लावा, न हात लावता साप केला पाहिजे. तू धरतोय सरळ हातात गोणस, मी बघितलंय रप्पा रप, हात नाही लावत आम्ही. तिथं लाव, तिथं लाव भैया. त्या दिवशी तुम्ही होता ना भैया, कसा लावतो तो मीठ लावा.
एवढं साप एवढं कुठून आली ती काय?
लय ढीक. हा बघ बरं आता कसा लावाला.
तिथं लाव ना. अस्सल साप आहेत सगळ्या.
असं गरीबावानी साप धरायचा आपण घेऊन. हा इकडे एक लावू नको, देऊ का गण गोनस सोडून? हा कुठे येणार गोनस? हा हा आणि यातून गेली ट्रस्टी घेणं फार गरजेचं आहे. कळलं? रजाक सरांना असाच धचका बसला. बर कडकडून रसली त्या.
पुढं पुढं काय काय पुढं एक
काय होणार?
एवढ्यात नाही जाते.
चल तिकडे चल, तिकडे तिकडे चल, तिकडे चल बाळा, तिकडे चल, तिकडे चल. हा बघ किती अग्रेसिव्ह आहे बघ.
बस करते. बापरीला वय आहे.
चल की.
ते आपल्या धरलं नाही एवढंच होतं का हो?
हा हा तिकडे चल, जाऊन द्यायला नको आपण.
आपल्या धरलेलं
तर तो इथपर्यंत येऊन चावू शकतोय भैया, तुला लक्षात आहे ना? त्यानं ठरवलं इथं तुला चावायचंय तर तो नक्की येऊन चावू शकतोय. बाई चल की, तिकडं कुठं चालल्यास?
ती मामा वाटतं.
मादी नाही, बाप साप आहे जो. हा बघ इकडं आणि इकडंच जा. कळलं? मी काय त्याला हात लावलाय का? त्याच्यापासून लांब सेफ आहे. आणि कुणी सांगितले आपला सत्कार करणार आहेत का लोक? साप चावताना आपण गेलो तर. जा बाई गेली बघ श्रद्धा. बनेवाडी ते असली कसली मिळाली हे. तिकडे जा की त्याच्यात. हा, जा तिकडे, तिकडे जा. नाही म्हणते का तितक्यात राहिलेले आहे का?
बघा तिकडे जाता का बघा होलात.
ये जात नाही म्हणजे.
तर हे इथंच राहणार म्हणत्या काय?
जायला नाही म्हणते वाटतं.
तेच मी तेच विचार करणार.
पाण्याच्या घरात राहणार म्हणजे.
याचा आकार झाला हा अग्रेसिव्ह मोड त्याचा, कळलं? त्यात जाई नका झाल्या भैया, ठीक आहे, कशाला ठीक आहे,
गव्हात ते काय बोकड कापून आणले.
तिकडे जात्या तर का बघा घोणस. हम्म, आत्ता चालली भैया, लक्षात आलं कसा पॅक करायचा नंतर, कळलं का भैया? रेस्क्यू पाहिलं, हातान धरता येत नाही घोणस मला, सोडून कसे धरू सांग? तिथं दहा लोक बघणार आहेत आपल्याला, आलं लक्षात? आपला आदर्श घेते. आपण जरी हातान धरलं तरी यातलं या नक्की कशांतर धरणार माणूस. आपलं काम आहे सर्प मित्र म्हणून मानवी व्यवस्थित आलेला साप सुरक्षित पकडणं, त्याच्या अधिवासात सोडणं.
पाण्यात जाऊन राहते.
लक्ष ठेवा, ती मधलं जेसीबी घेऊन काढा भैया. आणि मित्रांनो बनेवाडी गाव येत आहे, बनेवाडी गावामध्ये इकडे मित्र, आणि हा एक मित्र आहे सिद्धेवाडीचा, त्याच्या पाहुण्याने सांगितलं विजूभाऊ घोणस आमचा पाहुणा कसा पण धरतोय, कोणीही महाराष्ट्रातल्या अखंड सर्प मित्रांनी ह्याच घोणस मामाला कोणीही हात लावू नका, कारण आजपर्यंत पन्नास टक्के जे मृत्यू झाले ते या घोणस सापामुळे झाले. देशात कशाने लय मेले? घोणसनच. आणि कोणीही नवीन जे सर्प मित्र आहेत त्यांनी कोणीही घोणस सापा हात लावून पकडू नका, एक स्ट्रॉंगचा वापर करून सुरक्षित पकडणं बरोबर आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा.